संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर व जिल्ह्याच्या मीटिंगमध्ये जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास यांच्या उपस्थितीत सोलापूर शहर महिला आघाडीच्या अध्यक्षपदी मनीषा कोळी यांची निवड करण्यात आली. मनीषा कोळी या गेल्या वर्षभरापासून संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या माध्यमातून व प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या विचाराने व नेतृत्वाखाली सोलापूर शहरातील प्रत्येक सामाजिक आंदोलनात व महिलांच्या प्रश्नांसाठी सहभागी होऊन काम करत असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर व जिल्ह्याच्या बैठकीमध्ये त्यांची महिला आघाडी शहराध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश कदम, जिल्हा व शहर सचिव सिद्धाराम सवळे, जिल्हा कार्याध्यक्ष शेखर भोसले, दिलीप निंबाळकर, शहर कार्याध्यक्ष सतीश वावरे, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, दिलीप भोसले, दक्षिण सोलापूर महिला आघाडी अध्यक्ष सुनीता घंटे, जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी जयश्री जाधव, सुनीता घोडके, यशोदा रत्नपारखे, स्वाती डोंबाळे, सोनल शिंदे, वैशाली सगर बोराडे, रुपा रत्नपारखे, वैष्णवी रत्नपारखे मंगरुळे यांच्यासह ओम गर्जना चौक व परिसरातील बहुसंख्य महिला व पदाधिकारी उपस्थित होते.